जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण.
चहुवेदी जाण षटशास्त्री कारण अठराही पुराणे हरशी गाती. म्हणतो नवविधा तैसे घे अनंता वाया व्यर्थ कटा सांडे मार्गू. एक हरी आत्मा जीव शिव समा वाया तो दुर्गमा न घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ भरला घंटात हरी दिसे. या ओवीचा भावार्थ. यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य आणि ऐश्वर्य हे सहा गुण श्रीहरीचे आहेत. अशा श्रीहरीचे गुणगान चार वेद, सहा शास्त्रे व अठरा पुराणे अखंडपणे करत असतात. तुकाराम महाराज म्हणतात, वेद अनंत बोलिला अर्थ इतुकाची साधला, निजनिष्ठे नाम घ्यावे विठोबासी शरण जावे. चार वेद, सहा शास्त्रे आणि अठरा पुराणं ही सर्व शिकणं मानवबुद्धीला एका आयुष्यात शक्यच नाही. आणि या सर्वांचा पडताळून पाहण्यास एक आयुष्य पुरणार नाही. म्हणून आपल्या संतांनी या साऱ्या पसाऱ्यातून नेमकं सार शोधलं आणि ते आपल्या हातात दिलं. उदा आपण दुधाला विरजण लावतो, त्याचं दही होतं. मग रवीने त्या दह्याचं मंथन करून त्यातलं सार जे लोणी ते वर काढतो व असार असणारं ताक खाली उरतं. तसं मानवाला बुद्धीचं वरदान मिळालं आहे. वेद, शास्त्र, पुराणं याचं दूध ऋषी मुनीनं दिलं आहे. हे दूध वैराग्याच्या अग्नीने तापवून त्या श्रद्धेचं विरजण घालायचं आणि मग तयार झालेल्या दह्याचं सारासार विवेकाने घुसळण करायचं. मग त्यातलं नवनीत म्हणजे ईश्वराचं नाम आपल्या हाती येतं. हे समजावून सांगण्यासाठी अनेक दृष्टांताचा, कथांचा आधार घेतला जातो. पण बऱ्याच वेळा या दृष्टांतात आपण अडकून बसतो. म्हणून या असार कथा बाजूला साराव्या आणि सार जे अनंत नाम तेवढंच घ्यावं. श्रीहरी या मानवी शरीरात आत्मस्वरूपाने भरलेला आहे. पण अविद्येमुळे या आत्म्याला जीव म्हणून संबोधलं जातं. तसं ही परमात्म सत्ता विश्वाच्या कणाकणात समावलेली आहे. तसंच जीव व शिव हे सारखेच आहेत. हे जीवा, तू एवढं समजावून घे आणि इतर अगम्य व दुर्गम गोष्टीत तू आपलं मन घालू नकोस. जिथे श्रीहरीचं नाम आहे तिथेच वैकुंठ आहे. हे विश्व म्हणजे श्रीहरीच्या शक्तीचं वेगवेगळ्या माध्यमातून होणारं प्रकटीकरण आहे. म्हणून या विश्वात श्रीहरी घटात भरून राहिला आहे असे ज्ञानेश्वर माऊलीने आपल्याला पाठ दिला आहे. या विश्वात अशी जागा नाही जिथे श्रीहरीचं वास्तव्य नाही. पण यासाठी अनादी असलेली अशी अविद्या नष्ट व्हायला पाहिजे. मग अज्ञानाचा पडदा गळून पडतो आणि सर्वत्र श्रीहरीच दर्शन घडतं.